जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सिंदेवाही क्रमांक एक या शाळेच्या इमारतीचे बांधकाम सन अठराशे पंच्याण्णव पासून आहे व आज याला एकशे एकोणतीस वर्ष पूर्ण झाली आहे, परंतु आजपर्यंत या इमारतीला डागडुजी सुद्धाच केली नाही आहे. शाळेची इमारत एकशे एकोणतीस वर्षाची जुनी असल्याने वर्गखोल्यांची छत गळती, तडा गेलेली भिंती अशा धोकादायक इमारतीमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण घ्यावे लागत आहे. धोकादायक वर्गाखोलीमुळे विद्यार्थ्यांचे सुरक्षिततेविषयी प्रश्न उपस्थित होत आहे. त्यामुळे धोकादायक इमारत निर्लिखित करून सर्व सुविधायुक्त सुसज्ज इमारत बांधकाम करण्यात भरीव निधी उपलब्ध करून देण्यात यावे. या संदर्भात मुख्यमंत्रीपासून संबंधित शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना शाळा निर्लेखन व नवीन इमारतीकरिता अनेकदा पत्रव्यवहार झाले, परंतु यांच्याकडे कोणतीही कारवाई न झाल्यामुळे शेवटी शाळा बंद आंदोलनाबाबत दोनदा पत्रव्यवहार केला, परंतु शासनाकडून कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नसल्याने विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेसाठी शाळा व्यवस्थापन समितीला नाईलाजग्रस्त बेमुदत शाळा बंद आंदोलनाचा मार्ग पत्करावा लागला आहे, अशी माहिती शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी दिली आहे. आज सकाळी साडेआठ वाजता शाळेच्या विद्यार्थ्यांना सुट्टी देऊन सोनाली मंगेश यांच्या हस्ते शाळेच्या मुख्य दाराला कुलूप लावून शाळा बंद करण्यात आली. शाळा बंद आंदोलन मागण्या पूर्ण होईपर्यंत असणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
शाळेची इमारत, शाळेची इमारत, शाळेचा गणवेश, शाळेचा गणवेश मिळाला पाहिजे.
अगडम बगडम तिगडम Nagpur में होगा चीन टपाक डमडम। जादुई दुनिया के नए नए चमत्कार अब Nagpur में पहली बार डायनासोर, गॉडजिला और गोरिल्ला और आदमखोर भेड़िया एक मंच पर एक साथ। तेरह अगस्त से रोजाना तीन शो, एक, पांच और रात आठ बजे विदर्भ हिंदी साहित्य सम्मेलन, झांसी रानी चौक, Nagpur में। बुकिंग्स के लिए विजिट करें W W W dot Badshah magical world dot com.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या.
आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।